जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी प्रशांत बोरकर. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मुख्यतः आपल्या व्ही एल ई बांधवांकरिता आहे. आपले जेवढेही सी एस सी चालक बांधव आहेत, या सर्व बांधवांना फार्मर I D बनवताना कोणत्या ना कोणत्या अडचणी नक्कीच गेल्या असतील आणि त्या सर्व अडचणींमधील आणखी एक अडचण म्हणजे ही आहे की काही शेतकरी असे आहेत ज्यांचे आधार कार्ड अपडेट नाही, त्यांच्या ॲड्रेसमध्ये त्यांचं सन ऑफ किंवा केअर ऑफ हे लिहिलेलेच नाही आहे. तर अशा वेळेस आपण काय करतो, आपले जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांना आपण आधार अपडेट करायला सांगतो आणि ते आधार अपडेट केल्यानंतर मग आपल्याकडे पुन्हा येतात आणि ते मग पुन्हा आपल्याला बनवायला लागतात. तर काही काही वेळेस असं होते की त्यांचा जो नवीन रेकॉर्ड आहे, म्हणजे अपडे आधार अपडेट केल्यानंतरचा रेकॉर्ड आहे तो इथं अपलोड होत नाही. त्यामुळे त्यांचे जे काही फार्मर I D आहे ते फार्मर I D बनल्या जात नाही. नाहीतर काही काही वेळेस असे होते की तुमच्या गावात समजा दोन सी एस सी सेंटर असले तर एखादा शेतकरी तुमच्याकडे आला आणि तुमच्याकडे आल्यानंतर त्यांनी फार्मर I D बनवण्याची रिक्वेस्ट केली आणि तुम्ही चेक केले तर बघितलं की तुम जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांच्या ॲड्रेसमध्ये सी ओ किंवा एस ओ लिहिलेलेच नाही आहे. त्यामुळे तुम्ही म्हटलं की तुम्ही आधार अपडेट करून या, त्यानंतर मग ती बनून जाईल. तर अशा वेळी काही शेतकरी काय करतात की तुमच्या गावात जो काही दुसरा आधार से आधार सेंटर किंवा सी एस सी सेंटर आहे त्यांच्याकडे जातात आणि त्यांना सुद्धा हा या पद्धतीने चेक करायला लावतात. तर समजा आजची ही जी मेथड आहे, मी जी मेथड तुम्हाला सांगणार आहे, ही मेथड त्या समोरच्या सी एस सी व्ही एल ईला माहीत असेल तर तो काय करणार, त्या शेतकऱ्याचे जे काही फार्मर I D आहे ते फार्मर I D असे लगेच बनवून देणार. आणि असे या चुकीमुळे किंवा या गोष्टीला आपल्याला माहिती नसल्यामुळे आपले जो काही विश्वास आहे त्या शेतकऱ्याच्या माध्यमातून आपल्याला जो काही विश्वास बनलेला होता तो विश्वास थोडा कम होईल. कारण त्याच्या मनात असं वाटेल की या सी एस सी सेंटरला गेल्यानंतर आपली फार्मर I D बनू शकली नाही आणि दुसरीकडे गेले तर लगेच त्याने आपली फार्मर I D बनवून दिली. तर हे कसे? तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, आता माझ्याकडे तो सी एस सी तो शेतकरी नाही आहे, त्यामुळे मी त्यावेळी हे जे काही फार्मर I डीचे रजिस्ट्रेशन आहे ते रेकॉर्ड करून ठेवलेले आहे. तर तुम्ही इथं रेकॉर्डिंगमध्ये बघा, इथं जो काही शेतकरी आला होता त्याच्या आधार कार्डमध्ये ॲड्रेस मेन्शन नव्हता, म्हणजे तिथं सी ओ किंवा एस ओ लिहिलेलं नव्हतं. तर इथं मी बाजूला बघा, त्याचे जे काही वडिलाचं सरनेम आहे आणि नाव आहे ते नाव तिथं मराठीमध्ये लिहिलेलं आहे. लिहिल्यानंतर मग जे काही आपली रेग्युलर प्रोसेस आहे ते प्रोसेस आपल्याला करायची आहे. इथं बघा, जे काही आपण नाव आणि आडनाव लिहिल्यानंतर नेम मॅच स्कोर झिरो दाखवते, यामध्ये रेड कलरमध्ये दाखवते. तर आपल्याला काय वाटते की रेड रेड कलरमध्ये दाखवत आहे, त्यामुळे जे काही फार्मर I D आहे ते फार्मर I D register होणार नाही, फार्मर I D बनणार नाही. पण तुम्ही चिंता करू नका, तिथं फक्त वडिलाचं नाव आडनाव एवढं लिहा आणि त्यानंतर प्रोसेस करा, जी काही आपली रेग्युलर पद्धत असते त्या पद्धतीने. त्यानंतर सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, अशा पद्धतीने त्यांची के वाय सी आहे ते के वाय सी पूर्ण करून घ्या. हे जे काही फार्मर आहेत म्हणजे जे काही शेतकरी आहेत त्यांची शेतकरी या शेतकऱ्याची ही फार्मर I D लगेच आपल्या जनरल पद्धतीच्या प्रमाणेच होऊन जाईल.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही विदाऊट आधार अपडेटसुद्धा फार्मर I D बनवू शकता. तर मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.